माय माऊली विचारवंत संस्कृतीचे करो ग्रंथन, रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, विठ्ठलाचे गाणे म्हणत आहे. आषाढ महिन्यात बाई जीव हा तुरला, आषाढ महिन्यात बाई हा जीव तुरला, जीव हा तुरला निघाले विठ्ठल भेटीला, जीव हा तुरला निघाले विठ्ठल भेटीला. गाडी हाकी तो धनी ग, माझ्या रस्त्याने भरधाव ग. गाडी हाकी तो धनी ग, माझ्या रस्त्याने भरधाव ग. कधी येईल पाहीन बाई विठुरायाचं गाव ग, कधी येईन पाहीन विठुरायाचं गाव ग. पंढरीच्या वाटे देवा ध्यास तुझा भरला, पंढरीच्या वाटे देवा ध्यास तुझा भरला. आषाढ महिन्यात बाई जीवा तुरला, आषाढ महिन्यात बाई हा जीवा तुरला, जीवा तुरला निघाले विठ्ठल भेटीला, जीव हा तुरला निघाले विठ्ठल भेटीला. चंद्रभागेच्या वाळवंटी जमतील लाख वारकरी, चंद्रभागेच्या वाळवंटी जमतील लाख वारकरी. अफाट गर्दी महाद्वाराला टाळकरी आणि माळकरी, अफाट गर्दी महाद्वाराला टाळकरी आणि माळकरी. भक्तांसाठी हा विठुराया भोवताली अवतरला, भक्तांसाठी हा विठुराया भोवताली अवतरला. आषाढ महिन्यात बाई हा जीव आतुरला, आषाढ महिन्यात बाई हा जीव आतुरला, जीव हा तुरला निघाले विठ्ठल भेटीला, जीव आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. हातशिरावर विठुरायाचा संसार सोन्याचा, हातावर विठुरायाचा हा संसार सोन्याचा. सुख धावले मला पावले पंढरपूर द्वार ग, सुख धावले पावले मला पंढरपूर द्वार ग. तुझ्याच भक्तीने भोळा भाविक हा तरला, तुझ्याच भक्तीने भोळा भाविक असा तरला.
आषाढ महिन्यात बाई जीव हा तुरला. आषाढ महिन्यात बाई हा जीव आतुरला. जीव हा आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. जीव आतुरला निघाले विठ्ठल भेटीला. निघाले विठ्ठल भेटीला.